नमस्कार, मी साक्षी सुनील दळवी. मी माझे अवनी पर्यटन केंद्र विकसित करू इच्छिते आहे. माझे अवनी पर्यटन केंद्र वेंगुर्ला तालुक्यात आरवली या गावी वेतोबाच्या मंदिराजवळ आहे. माझ्या घरापासनं समुद्र 2 किलोमीटर अंतरावर आहे. <clears throat> मी माझे अवनी पर्यटन केंद्र नैसर्गिक शेतीच्या आधारावर विकसित करू इच्छिते आहे. त्यासाठी मी कार्यशाळा घेणार आहे. त्या कार्यशाळेत सहभागी होऊन मला सहकार्य करावे ही विनंती.
नमस्कार मंडळी, आज मानव ह्या प्रजातीसमोर जागतिक तापमानवाढ आणि हवामान बदल हे मोठं संकट आहे आणि मानवाच्या ज्या 16 गरजा आहेत त्यातील शुद्ध हवा, शुद्ध पाणी आणि शुद्ध अन्न ही प्राथमिक गरज मानवाला प्राप्त होत नाही, कारण मानवाने शेतीमध्ये आणलेली आधुनिक पद्धत, या आधुनिक पद्धतीत सगळ्याच गोष्टी चुकीच्या आहेत असं नाही, तर ती शेती करण्याच्या पद्धतीत चुकीच्या गोष्टीचा अतिरेक झाला, त्यामुळे अन्न विषयुक्त झालेलं आहे आणि ती त्या पद्धतीची शेती ही हवेतील प्रदूषण, पाण्यातील प्रदूषण आणि ऊर्जेचा जास्तीत जास्त खर्च करणारी झाली आहे. आमची संस्था Jeevisha ही बाग नैसर्गिक पद्धतीने विकसित करण्यासाठी श्री राजेंद्र श्रीकृष्ण भट सरांचं व इतर मान्यवरांचं मार्गदर्शन आम्ही घेतलं आहे. जीवेशाची विचारधारा अशी आहे की जे लोक व्यवसायात आहेत, इंडस्ट्रीत आहेत, शेतीत आहेत आणि इतर ॲक्टिव्हिटीमध्ये आहेत, त्या सर्वांना आपण Jeevisha अंतर्गत नैसर्गिक जीवन पद्धतीमध्ये सामावून घेण्याचा प्रयत्न करणे. त्यासाठी आम्ही 15 वर्कशॉपमध्ये निसर्गाची व्यवस्था आणि नैसर्गिक शेती ह्याविषयी माहिती देणार आहोत. त्यातला पहिला भाग म्हणून आम्ही नैसर्गिक शेती 1 असा विविध शेती मासिकातून श्री कोठारे सर, श्री मोडक सर ह्या तज्ज्ञ मंडळींची माहिती संकलित केली आहे आणि ती माहिती लघु आर्द्रता आणि दीर्घ आर्द्रता ह्यावर आधारित आहे. नैसर्गिक शेतीमध्ये आपल्या बागेची लघु आर्द्रता विकसित करण्यासाठी विचार केला तर ती खूप फायदेशीर ठरते असे आम्हाला वाटते. ही माहिती आम्ही आपल्यापर्यंत पोचवली आहे. ज्यांना ती मिळाली नसेल आणि त्यांना हवी असेल तर त्यांनी आम्हाला संपर्क करावा. आता ही माहिती आम्ही आधी लोकांपर्यंत पोचवून त्या लोकांनी त्याचा अभ्यास करावा. तो अभ्यास केल्यानंतर आम्ही 2 दिवसाची कार्यशाळा करण्याचे आयोजित करीत आहोत. ह्या कार्यशाळेमध्ये आम्ही तोच विषय विविध प्रयोग करून लोकांना समजवण्याचा प्रयत्न करणार आहोत, जेणेकरून लोकांनी स्वतःचा कार्बन फुटप्रिंट, पाण्याचा फुटप्रिंट आणि जीवनशैली सुधारण्यासाठी प्रयत्न करावे. ह्या दृष्टीने आम्ही पुढील वेगवेगळ्या कार्यशाळा आयोजित करणार आहोत. धन्यवाद.
नमस्कार, मी साक्षी सुनील दळवी, Jeevisha या संस्थेकडून माझे अवनी पर्यटन विकसित करण्यासाठी मार्गदर्शन घेत आहे. Jeevisha या संस्थेने नैसर्गिक शेती विकसित केली आहे. आता Jeevisha ही संस्था स्थानिक मुलांना स्वरोजगार प्राप्त करण्यासाठी प्रयत्न करत आहे. त्यासाठी Jeevisha या संस्थेने श्री कोठारे सर, श्री मोडक सर व इतर मान्यवरांचे पुस्तकातून माहिती संकलित केलेली आहे आणि त्याचा मी अभ्यास केलेला आहे. तो अभ्यास लघु आर्द्रता व दीर्घ आर्द्रता याविषयी आहे. माझे अवनी पर्यटन केंद्र नैसर्गिक शेतीवर आधारित व निसर्गावर आधारित जीवनशैली या आधारित बौद्धिक पर्यटन केंद्र विकसित व्हावे अशी माझी इच्छा आहे. त्यासाठी माझ्या पर्यटन केंद्रात लघु आर्द्रता चक्र व्यवस्थित कार्यान्वित होणे गरजेचे आहे. आता प्रत्यक्ष केंद्रात लघु आर्द्रता चक्र विकसित करण्यासाठी पहिल्यांदा सातबारा, त्या जागेचे मी सातबारे काढले. त्या सातबारांनुसार पोट हिस्सा, सर्वे नंबरचे पोट हिस्सासहित नकाशे काढले. हे नकाशे 1 इंचात 5 साखळी अशा प्रमाणात आहे. खूपच लहान असल्यामुळे ते मोठे कसे करावेत व त्या मोठ्या आकाराच्या नकाशात आराखडा कसा तयार करायचा हे मी समजून घेत आहे.
हा सर्वे नंबर पोटहिस्सासहित नकाशा आहे. हा नकाशा एका इंचात 5 साखळी आहे. त्याला पहिलं आपण मोठा करायचं आहे. आता मोठं करताना हा कार्डबोर्ड घेतला आहे आपण, कार्डशीट घेतली आहे. कार्डशीटच्या ह्या कोपऱ्याला लावले, कारण इथून मी एक्सपान्शन करणार, ह्याच्या 5 पट करणार किंवा 6 पट करणार, ह्याच्या 6 पट करणार. मग सेंटरला घेऊन उपयोग नाही, ते एका कोपऱ्यात घ्यायचं, कारण हा मला मोठा करायचा आहे. आणि ह्याला आणखी एक नकाशा आहे, त्याला जागा ठेवून मी तो मोठा करणार आहे. आता आपण हा जो सर्वे नंबरचा नकाशा घेतला आहे तिथे आपण प्रत्येक ह्याला टाचणी टोचून त्याची मार्किंग आपण करून घेतली आहे. हे केल्यानंतर आपण हा नकाशा वरचा काढणार आहोत. आता इथे ही मार्किंग दिसते, तिला आपल्याला जोडायचं आहे. ह्या नकाशाप्रमाणे आपण इथे टाचण घेतलेलं आहे. आता हा सर्वे नंबर 21 मधील जे जे काही पोटिशा आहेत ते पोटिशे आपण इथे टाचण करून घेतलं. त्याचबरोबर इथे जो लहान तुकडा दिसतोय तो आहे सर्वे नंबर 8चा, 88 नंबर आपलाच आहे, त्याला लागून सगळंच लागून. तो जेव्हा आपल्याला त्याच्याशी जोडायचा असतो तेव्हा ट्रेसिंग पेपरनी तो ट्रेस करून घ्यावा लागतो. जो आम्ही आता ट्रेसिंग पेपरनी ट्रेस केला, तो ट्रेस करून तो इथे जुळवून घेतला. अशा पद्धतीने जुळवून घेऊन त्याचंही टाचण करून घेतलं, ते असं टाचण झालं. आता ह्याला आपण काय केलं की हा नकाशा जो आहे तो एका इंचात 5 साखळी आहे, म्हणजे एक साखळीबरोबर 33 फूट, म्हणजे 1 mm बरोबर 6.5 फूट. आता हा जो नकाशा आम्ही बनवला आहे तो 1 mm बरोबर 1 फूट ह्या मेजरमेंटने आपण बनवला. आता साखळीवरनं आपण mm वर आलो, 1 mm बरोबर 1 फूट. आता हाही नकाशा आपल्याला सगळं त्याच्यात रेखाटन करणं शक्य नाही, तर ह्याला आपल्याला चौपट वाढवायला लागेल. म्हणजे एक तर 4 mm बरोबर 1 फूट घ्यावा लागेल किंवा 5 mm बरोबर 1 फूट घ्यावा लागेल. ते घेऊन आपल्याला हा नकाशा आता मोठा करावा लागेल. हा तू गाव नकाशावरनं मोठा केला नकाशा, बरोबर. आणि आता हा नकाशा मोठा केल्यानंतर कागदावर जो तू नकाशा केला आणि तू आता जागेवर तो नकाशा त्याचं डिमार्केशन केलं, बरोबर. ते फक्त व्यवस्थित तुझं जुळलं, बरोबर. हा रस्ता पण तू आता त्याच्यात दाखवला आहेस, बरोबर. त्या रस्त्यातनं आता हा तुझा अवनी पर्यटनकडे जाणारा रस्ता, बरोबर? तुझ्या अवनी पर्यटनाच्या फळ्या अंगणातनं इथपर्यंत 2 फुटाचा स्लोप आहे जवळजवळ, बरोबर?
हं.
आपलं अवनी पर्यटन केंद्र ह्याचे पण तू नकाशामध्ये डिमार्केशन केलेले आहेस केंद्राचे, बरोबर? आणि ही रस्त्याला लगत जाऊन हा आता बाजूनी रस्ता गेला, बरोबर? आणि अवनी पर्यटन केंद्राच्या बाजूचे आपण स्लोप बघितला तो 0 आहे, जवळजवळ 0 आहे, बरोबर?
हं.
हां, रोड आहे, तर इथून पण तुम्हाला एंट्री आहे. आता मी पहिल्यांदा काय करणार आहे, ही जी आहे एवढा एवढा चौकोन आहे त्या अवनी पर्यटन केंद्र म्हणून विकसित करणार आहे. ही तुझ्या मूळ घर जे आहे तुमचं त्याची वॉल आहे, बरोबर? आणि त्या कोपऱ्यापासून इथपर्यंत जवळजवळ 16 इंचाचा स्लोप आहे. म्हणजे पाणी पावसाचं तिकडनं असं येतंय आणि इकडनं असं निघून जातंय, बरोबर ना?
हं.
आणि हे सगळं आता तू स्वतः केलं आहेस, आता तुला अंडरस्टँड झालेलं आहे.
हं.
आता तू जेव्हा कार्यशाळा घेशील तेव्हा तू इतरांना पण ते समजावून सांगशील, बरोबर?
हं. हं.
आणि हा नकाशा आता पूर्ण करून परत तू त्याचं सगळं दाखवशील.
दाखव.
ओके. साक्षी, तू तुझ्या जमिनीचं बौद्धिक पर्यटन केंद्र विकसित करण्यासाठी हा संपूर्ण आराखडा तयार करून तयार केला आहेस, बरोबर?
हो.
आता पहिल्यांदा तू तुझ्या जमिनीचा नकाशा काढला होता, बरोबर?
हं.
आता हा जो आहे 21चा, म्हणजे नवीन 21 नंबरचे हे पोडिशे आहेत. मग ही जी मी पेन्सिलने आता दाखवतोय एवढाच जमीन तू आता इथे अवनी पर्यटन केंद्र सुरू करणार आहे, बरोबर?
हो.
तर ह्या एका इंचात 5 साखळी आहे, तो तू पहिल्यांदी, कारण हे ॲक्युरेट करायला लागतं, कारण एका इंचात 5 साखळी, बरोबर?
हं. हं.
म्हणजे माप खूपच जरा जरी तुझं mm मध्ये 0.1 mm मध्ये जरी फरक पडला तरी फुटात फरक पडणार, बरोबर?
हो.
मग ते तू इथे काढलंस, पहिलं तयार केलंस, बरोबर?
हं.
आणि हे तुझं जुळलं, मापं बरोबर आली, परफेक्ट आली, बरोबर?
हं. हं.
ह्याला एक तू एक तंत्रज्ञान वापरलंस, हां.
हो.
त्यानंतर तू कोन मापक घेऊन एक नकाशा काढलाय, तो आता आपण इथे दाखवत नाही आहोत, हां.
हं.
आणि त्यानंतर ते इन्स्ट्रुमेंट वापरून तू हा नकाशा आता तयार केलास, बरोबर?
हं.
हां, म्हणजे बघ इथून हे एवढं जे पेन्सिलनी दिसतंय तिथून आता तुझं एवढं झालं.
हो. हं.
एवढं करावं लागतं कारण का आपल्याला सगळ्या गोष्टी त्यात दाखवाव्या लागतात, बरोबर?
हं. हं.
आता हा जो तू आराखडा तुझ्या जागेवर जाऊन तू बघितलंस, आधी नकाशा काढून जागेवर जाऊन ते बरोबर आहे का, आपलं बरोबर येणार का, जमिनीचा उतार चेक केलास, आणि आता कसं करायचं त्याचं नियोजन केलंस, बरोबर?
हं. हं. हो.
आता भटकाका असं म्हणतात की सगळ्यात पहिलं आपल्याला जमिनीची सुपीकता सांभाळायची आहे.
हं.
तर सुपीकता निर्माण करणं हा एक भाग आहे, पण निर्माण असलेली सुपीकता आणि निर्माण केलेली सुपीकता हा ही जमिनीची टिकवली पाहिजे. म्हणजे ती पावसाच्या पाण्याने, हवेने किंवा उन्हाने नष्ट होता नाही. बरोबर?
बरोबर.
आता तुझ्या जमिनीत सगळ्यात उंच भाग हा आहे, इथून हा तार आहे.
हं. हं.
हां, म्हणजे जवळजवळ इथे 0 मानला आपण तर इथे 18 इंच
सखल आहे.
सकल आहे, बरोबर? इथे 0 आहे, म्हणजे जास्त उतार नाही आहे, हा भाग तुझा आहे. इथे तुम्ही काय घर बांधल्यामुळे इथे डाऊन केलं आहे तुम्ही, कळलं का?
हं.
आणि जे वरनं पाणी येणार आहे, बाहेरून पाणी येणार आहे, हां, तर तुझ्या हा ह्याचा जमिनीचा विचार केला तर ह्या बाजूने पाणी येणार नाही, ह्या बाजूने तेवढं पाणी येत नाही, पाणी ह्या कोपऱ्यात नाही तर पूर्ण वरच्या वरच्या जमिनीतनं इकडनं कोपऱ्यातनं जोरात पाणी येणार, बरोबर?
हं. हं. हं.
मग हे पाणी तुझे सगळी सुपीकता निर्माण केलेली घेऊन जाणार. हां, म्हणून आपण इथे हा 3 फूट रुंदीचा एक चर घेतला आहे, बरोबर?
हं. हं.
हा चर इथे येणार जवळजवळ 26 इंच खोल, इथे 8 इंच खोल, बरोबर?
खोल. हं. हं.
म्हणजे कशासाठी हे केलं आहे तर खालचं जे ह्याचा चराची जी खालची लेवल आहे ती 0 झाली.
हं. हं.
हां, म्हणजे पाणी इथे आलं की इथे स्थिर होणार, इथे त्याचा स्पीड कमी होणार.
हो.
8 इंच हे भरल्यानंतर ते हळूहळू व्हायला चालू होणार, बरोबर?
हं.
हां, म्हणजे जे काही माझा सुपीक जमीन वरनं पण येणार आहे ना सुपीक जमीन, ती ह्या माझ्या चरात साठणार, बरोबर?
हं.
आता कोठारे सर म्हणा किंवा मालविका मॅम, ही Jeevisha ह्या संस्थेने मालविका मॅमकडे पाण्यासंबंधी एक कार्यशाळा होती ती केलेली, तेव्हा त्यांनी ह्याच्यावर चांगला भर दिला. त्यांच्या इथे ना 500 mmच पाऊस पडतो, कळलं का?
हं.
पण ते पडलेला पाऊस सगळा आपल्या जमिनीत पकडून ठेवतात पाणी आणि 12 महिने पिकं घेतात. आपल्याकडे भरपूर पाऊस पडतो, त्यांना वेगळा प्रश्न आहे, त्यांच्याकडे पाण्याची उपलब्धता कमी आहे तेव्हा त्यांना पाणी साठवून ठेवावं लागतं. आपल्याकडे आपली जमीन जी आहे ती जास्त पावसाची असल्यामुळे तिथनं पाणी झिरपतं जास्त, हां, आणि वाहूनही जातं आपलं सुपीकता.
हं.
त्यामुळे आपल्याला पाणी धरूनही ठेवायचं आहे आणि जास्तीचं पाणी बाहेर घालवायचं आहे, पण सुपीक जमीन जाता नाही, बरोबर? मग त्याचं नियोजन करताना आपण हा चर घेतला, हां, आणि ह्या चरामध्ये आपण सेंद्रिय पदार्थ, काष्ट सेंद्रिय पदार्थ म्हणजे लाकूड, लाकूड फाटा भरणार आहोत, बरोबर?
हं. हं. हं.
लाकूड फाटा भरल्यामुळे का होईल की ह्या पाण्यातलं जे आणि काही इथे बायोमासची आपण लावणार झाडं ती चॉप करून टाकणार, म्हणजे इकडनं आलेली सुपीक जमीन इथे अडकणार, बरोबर?
हं. हं.
आणि हा जे लाकूड फाटा टाकला आहे, आता पावसात तर ह्याला पाणी मिळणार, पाणी येणार. मग कोठारे सर काय सांगतात, पावसाचं पाणी कायम त्या चरात भरलेलं राहिलं तरी काय प्रश्न येत नाही. हां, पण पाऊस नसताना, पाऊस गेल्यानंतर 5 दिवसाच्या वर पाणी राहता नाही. हां, कारण का पाण्यामध्ये जो ऑक्सिजन आहे ना तो 5 दिवसापर्यंत इथे पुरेल ॲरोबिक बॅक्टेरियांना. 5 दिवसाच्या वर गेला तर ते पुरणार नाही, मग ते इनएरोबिक होईल. ऑक्सिजन नाही मिळालं तर ती इनएरोबिक कंडिशनला जाईल, मग इथे चुकीचे जीवाणू निर्माण होतील. कळलं? मग ॲरोबिक जीवाणू राहण्यासाठी आपल्याला इथे
काष्ट सेंद्रिय पदार्थ टाकायला पाहिजे.
टाकायला पाहिजेत. मग ते टाकले की त्यांचं डिकम्पोजिशन करून आपल्याला इथे कंपोस्ट मिळेल, बरोबर? हे कंपोस्ट मिळेल, ते आपण झाडांना वापरू शकतो, बरोबर? आता इथे काय झालं, मी काष्ट भरलं आहे, इथे मी वनभिंत घेतो, ही दिसते ती वनभिंत आहे. हां, त्या वनभिंतीमध्ये बघा इथे मी दिलं आहे की ग्लिडिसिरिया वगैरे वगैरे सगळी भेंडी बिंडी झाडं, हां, ही इथे या वनभिंतीला मी लावणार आहे, अशी करून इथपर्यंत लावणार आहे. आता वनभिंत आपण का घेतोय, तर बाहेरची हवा आपल्या येऊन इकडचं जे कार्बन निर्माण होतो ना, रात्रीचं झाडां कार्बन निर्माण करतो, खूप उपयुक्त कार्बन असतो, तो कार्बन त्यांना अन्न निर्माण करण्यासाठी प्राप्त व्हायला पाहिजे, तर उत्पादन वाढतं. हां, आता ह्याचं काय करणार, वनभिंत म्हटल्यानंतर ह्याला चॉप करत राहावं लागणार तुला आणि ते ह्या चरात तू टाकणार, बरोबर? आता त्यामुळे इथे चांगलं कंपोस्ट किंवा ह्युमस तयार होणार, तो तुला कंपोस्ट इथे तुझ्या हंगामी पिकांसाठी वापरता येणार. हां हां. आणि आता लघु आर्द्रता चक्रामध्ये कोठारे सर काय सांगतात की सगळ्यात महत्त्वाचे सूक्ष्मजीव, ॲरोबिक सूक्ष्मजीव, बरोबर? मग ते ॲरोबिक सूक्ष्मजीव इथे त्याचं विघटन करणार आणि वनस्पतीचं अन्न बनवणार. हां, ते अन्न वनस्पती ग्रहण करणार. इथे आपण वारझाडीची झाडं लावली आहेत, वारघाटीची झाडं लावली आहेत, बरोबर? मग वारघाटीच्या झाडामध्ये इथे आपण नमूद केलं आहे, बहावा आहे, सुरंगी आहे, बकुळ आहे, चाफा आहे. हां, अशी ही देशी झाडं आपण इथे सुगंधी झाडं लावतो. कारण इथे भटकाका काय म्हणतात, पश्चिमेकडनं आणि दक्षिणेकडनं जे वारे आपल्याकडे येतात तो तो सुगंध आपल्याला प्राप्त व्हावा. सुगंधाचा मानवी जीवनात फार महत्त्वाचा आहे, म्हणून म्हटलंय सुगंधिम पुष्टिवर्धनम मृत्युंजय जपामध्ये, की सुगंधाने तुमचं शरीर मजबूत होतं, म्हणजे तुम्हाला ती अन्न ग्रहण करण्याची ताकद वाढते, तुमचं मन प्रसन्न होतं, बरोबर? म्हणून इथे सुगंधी झाडं लावलेली आहेत. आता ही झाडांची मुळं इकडचा अन्न घेणार, ह्या चरातलं घेणार ना, हां, आणि अतिरिक्त जल म्हणजे झाडांच्या झाडं अन्न मुळावाटे घेतात, बरोबर? आणि त्यांच्याकडे दूषित जे पाणी निर्माण होतं ते मुळावाटे परत सोडतात. आता ते पाणी सोडल्यानंतर झाडं जेव्हा ते पाणी सोडणार तर जमिनीमध्ये ते दूषित पाणी असतं, तिथे मायक्रोब्स अवेलेबल असले पाहिजेत. तर मायक्रोब्स तेव्हाच अवेलेबल राहतील जेव्हा तिथे ऑक्सिजन असेल. आणि ऑक्सिजन असल्यामुळे ते मायक्रोब्स काय करतील, तर ते मायक्रोब्स त्या दूषित पाण्याचं शुद्ध पाण्यात रूपांतर करतील आणि परत खतात रूपांतर करतील.
हां, त्या मिनरल्स जे असतील ते खातात, ते परत झाडांना उपयोग होईल. आणि जे शुद्ध पाणी निर्माण करतील ते पाणी खाली झिरपेल आणि भूजलात मिळेल, कारण ते हळूहळू हळूहळू जातं आणि ते भूजलात मिळेल. झाडांना पाहिजे असेल तरी मिळतं, म्हणजे पाऊस गेल्यानंतर झाडांना पण मिळतं, कळलं? मग भूजलाची पातळी वाढवण्यासाठी जी काही कोठारे सरांनी सांगितलेली आहे, म्हणजे भटकाकांनी आपल्याला शिकवलं की नैसर्गिक सेंद्रिय शेती, नैसर्गिक शेती कशी करावी, हां, आणि कोठारे सरांनी त्यातलं विज्ञान आपल्याला सांगितलं, बरोबर? आणि त्या तू समजून घेतलं जीवेशा या संस्थेतनं, आणि हा तुझा तू आराखडा बनवला आहेस, बरोबर?
हो.
आता तू तुझा स्वतः हा आराखडा बनवल्यामुळे तुला काय फायदा होईल?
मला स्वतःला डिसाईड करता येईल आणि त्याचा एक्सप्लेन करताना कोणाला पण त्याचा फायदा होईल.
फायदा होईल म्हणजे तुला उद्या मुलांच्या कार्यशाळा घ्यायच्या आहेत किंवा जे नवीन शहरातली लोकं आहेत त्यांच्या कार्यशाळा घ्यायच्या आहेत किंवा आणखी तुझ्या आजूबाजूचे शेतकरी आहेत, हां, त्यांना तुला नैसर्गिक शेतीकडे वळवायचं आहे, मग त्यासाठी तुला उपयोगी पडेल, बरोबर? हां, आता आपण हे झालं बारगटीची झाडं. आता मला सांग, तुमच्यापासून समुद्र किती किलोमीटर आहे?
2 किलोमीटर.
2 किलोमीटर समुद्र आहे. म्हणजे समुद्राकडनं वाहणारे वारे, हां, हे आपल्या शेतीसाठी हानिकारक आहेत, कारण हंगामी पिकासाठी, आंब्यासाठी चांगले आहे, कळलं? हंगामी पिकासाठी काय होणार, ते जोरदार वारे वाहिले तर इकडचं सगळं जे मायक्रो क्लायमेट आहे, सूक्ष्म वातावरण तू निर्माण करणार, ते निघून जाणार. म्हणून आपण इथे वारझाडीची झाडं आणि इथे वनभिंत घेतलेली आहे, बरोबर? तसंच ही पण जमीन तुमचीच आहे पुढे, बरोबर?
हो हो.
तिथे तू वारझाडीची झाडं म्हणून तू अशोक आणि सुरूची झाडं लावणार आहेस आणि आतल्या बाजूने विविध बांबूची लागवड करणार आहे, जेणेकरून त्या हवेचा वाऱ्याचा जो हे आहे, वेग आहे, हां, तो तुला तिथे कमी, इथे कमी करायचा आहे, इथून इथे कमी करायचा आहे, वनभिंतीकडनं आणि कमी करायचा आहे, आणि मग इकडेचं सूक्ष्म वातावरण तू जे निर्माण करणार आहेस ते तुला मेंटेन करायचं आहे.
फ्लो.
आणि मग त्याच्यामुळे तुझं आर्द्रता चक्र इकडे विकसित होईल. त्यामुळे तुझी इकडची जी काही शेती आहे ती शेती व्यवस्थित होण्यासाठी उपयोगी पडेल. आता हे जे सगळं आता तू करते आहेस आर्द्रता चक्र विकसित करण्यासाठी आणि वेगळी चक्रीयता जी झाडांसाठी आवश्यक आहे, मग ते सूक्ष्मजीवांची घे, पक्ष्यांची घे, झाडांच्या लागणाऱ्या अन्नसाखळ्यांची घे, विविध अन्नसाखळ्या आहेत, म्हणजे त्या चक्रीयता आहेत. त्या चक्रीयता व्यवस्थित होण्यासाठी पहिलं आर्द्रता चक्र व्यवस्थित असणं गरजेचं आहे. जमिनीचं तापमान हे 25 डिग्री ते 15 डिग्रीपर्यंतच राहिलं पाहिजे.
25च्या वर जाता नाही, 15च्या खाली जाता नाही. तर तुझे हे सगळे सूक्ष्मजीव आहेत ते व्यवस्थित कार्यरत होतील, तुझी नैसर्गिक शेती यशस्वी होईल. बरोबर? हां, मग त्या दृष्टीने तू हे नियोजन करते. आता जे शेतकरी आहेत, जे शेती करतायत, ते हे नियोजन करतात का गं?
नाही.
ते न केल्यामुळे त्यांना शेतीमध्ये अडचण निर्माण झालेली आहे. आणि आपण जे काही रासायनिक शेतीकडे गेलो, रासायनिक शेतीतनं काय झालं की उत्पादन वाढतं काय, पण त्याचबरोबर ते विषयुक्त अन्न निर्माण होतं, त्यामुळे मानवी आरोग्याचा, प्रदूषणाचा प्रश्न निर्माण होतो. हां, तर नैसर्गिक शेतीतनं तेवढंच उत्पन्न मिळू शकतं ना?
हो.
पण त्याच्यासाठी आवश्यक आहे ही त्याला आर्द्रता चक्र आणि वेगळी वेगळी चक्रीयता विकसित करणं आणि त्यासाठी नियोजन करणं.
हं, हं.
बरोबर? हां, मग आता हे आहे, हे तुझं घर आहे तिकडचं.
हो.
हां, इथे तू 25 ते 30 जणांना निवासाची सोय करणार आहेस, बरोबर?
हं, हं.
इथे तुझं स्वयंपाकघर आहे, ते स्वयंपाकघर तू इथे वाढवणार आहे आणखी, एवढं स्वयंपाकघर तू वाढवणार आहेस, म्हणून ती जागा स्पेअर ठेवलीस, बरोबर?
हं. हं. हं, हं.
हां, आणि हे जे आहे हा तू मंडप करणार आहेस म्हणे बांबूचा.
हं.
हां, आणि पावसाळ्यात ह्याला आत खालून प्लास्टिक घालणार आहे, मग पाणी येऊ नये आणि ते पाणी बाहेर काढणार आहेस, बरोबर?
हं. हं.
कारण तुला घराच्या फाउंडेशन जे आहे त्याला पाणी लागताना 10 फूट तू ते पुढे नेतेस, म्हणजे मंडप करणार आहेस, त्या मंडपावर तू वेलवर्गीय, बहुवर्षीय वेलवर्गीय वनस्पती लावणार.
हं. हं.
म्हणजे तू आता उदाहरणार्थ धर की तू हे इथे तोंडली लावलीस, हां, किंवा मायाळू लावलं. मायाळू दोन प्रकारचं आहे, हिरवं आणि लाल. मायाळू लावलंस, हां, अशी तू बहुवार्षिक इकडे झाडं लावली, फुलं लावली, फॅशन फ्रूट लावलं. मग तुला एकदा त्याच्यासाठी तू इथे रेजबेड केला आहे ना, त्या रेजबेडवरनं तू वेलवर्गीय वर चढवणार मंडपावर.
हो. हं. हं.
हां, आणि मंडपावर तुला बहुवार्षिक एकदा लावलं की तुला काय झालं, ते तिकडे वेलवर्गीय होणार. हां, त्याच्या त्या वेलवर्गीयामुळे ते सूर्य जो सूर्याचा आहे ऊर्जा, सूर्याची ऊर्जा इथे तुझ्या कौलावर पडणार ती ठीक आहे, पण इकडच्या सूर्य ऊर्जेचं अन्न ऊर्जेत रूपांतरित होणार, बरोबर? म्हणजे तुझी जमीन तापणार नाही. इथे खालची जमीन न तापल्यामुळे तुला इथे गारवा निर्माण होणार. इथे तुला जी काही ॲग्रो क्लायमेट पाहिजे राहण्यासाठी लायक ते निर्माण होईल, गारवा निर्माण होईल, बरोबर? आणि ह्या बेडवर तू इतर पिकं पण घेणार त्याच्याबरोबर, बरोबर? हां, मग हे झालं तुझं, हे झालं. आता इथे तू काय करतेस, वारगाडीची झाडं लावतेस, बरोबर?
हं.
ऑलरेडी तुझी जुनी झाडं पण आहेत, बरोबर? त्याच्याबरोबर तू शोभिवंत बांबू ॲज अ इथे वनभिंत म्हणून घेणार आहेस, कारण हा तुझा रस्ता आहे, हां, ही तुझी एंट्री आहे.
हं. हं.
हां, तर ही जी शोभिवंत तू बांबू लावणार आहेस त्याला तू शेप बीप देणार, डिझायनिंग करणार, दिसायला सुंदर करणार, म्हणजे तुझं वनभिंतीचं पण काम झालं, हां, बांबूचा तो बायोमास पण छान होईल, हां, आणि तुझं सुशोभीकरण पण होईल. बांबूवर आणखी फुलझाडं पण सोडू शकते वेलीच्या मध्ये मध्ये, आणि काहीतरी शोभवंत तू करू शकतेस, बरोबर? हां, आता इथे तू काही, इथे तुझे टॉयलेट आहेत, इथे एक्स्ट्रा टॉयलेट तू करते, इथे बायोगॅस युनिट करते. हां, सध्या तुम्ही गाई गोपालन करणार आहात, पण सध्या तुमच्या बाजूला शेण आहे ते तू ह्याच्यात टाकणार आहे. तो जो गॅस मिळणार तो पाणी गरम करायला, जेवणाला तू वापरणार आहेस, बरोबर. आणि त्याच्यातनं जी स्लरी निर्माण होणार ती ही तुला इथे हंगामी पिकांना मिळणार, बरोबर. आता बाथरूमचं, आंघोळीचं, भांडींचं जे पाणी आहे त्याला तू रेडबेड करणार आहे इथे. हां, रेडबेड करून ते शुद्ध करणार, शुद्ध करून ती इथे पॉन्ड करणार आहेस, बरोबर ना. पॉन्ड करून इथे वॉटर लिली वगैरे वगैरे लावून इथे कारंजा वगैरे करून ह्याला सुशोभीकरण करणार आहेस. आता हे सुशोभीकरण हे तुझं पर्यावरणपूरक सुशोभीकरण असणार आहे. तुझं पहिलं महत्त्वाचं पर्यावरण, कारण ते दूषित पाणी तू डायरेक्ट जमिनीत तुला सोडायचं नाही आहे, ते शुद्ध करून मग ते रिसायकल करायचं आहे. मग हे इथे झालं शुद्ध की तू परत वापरणार, इथे शुद्ध करून तू झाडांना द्यायला वापरणार, पाण्याचं रिसायकल करणार, बरोबर. आता तू जे काही पाठवलंस, म्हणजे तुझ्याकडे जे पर्यटक येणार आहेत बौद्धिक पर्यटन केंद्रात, त्यांना तू निसर्ग शेती एक म्हणून काही 100 पानांचं माहिती पाठवलेली आहेस, हां, बरोबर ना?
हो.
मग ती माहिती ते अभ्यास करून येणार, बरोबर. आता तो विषय त्यांना समजावा. उदाहरणार्थ इथे सूक्ष्मजीव, हां, सूक्ष्मजीवांना मग भंजित पाणी असेल, हां, किंवा आर्द्रता कशी चेक करायची, हां, ह्या सगळ्या गोष्टी तू इथे तुझ्या, हे आता आराखडा आहे, पण तू प्रत्यक्ष तिथे छोटे छोटे प्रकल्प करून दाखवणार आहेस. म्हणजे खतं वापरून केलेल्या जमिनीची पाणी शोषण्याची क्षमता काय आहे, पाणी मुरण्याची क्षमता काय आहे, जी सेंद्रिय शेतीतल्या मातीची काय क्षमता आहे, जिथे ह्युमस निर्माण झाला आहे त्या क्षमतेचं रिटेन करण्याची क्षमता काय आहे, त्याची पाणी सोडण्याची क्षमता काय आहे, हां, अशा तू सगळे प्रयोग तिथे करून दाखवणार आहेस, बरोबर. म्हणजे त्यांना ते आकलन होईल की बाबा आपण कसं केलं पाहिजे, आच्छादन केल्यामुळे काय फरक पडतो. हां, सूर्यप्रकाशामुळे जर साधी जमीन असेल तर त्याला तू म्हणतेस चुकीचं आर्द्रता चक्र, बरोबर. आणि जर ते वनस्पती असतील आणि त्याला आच्छादन असेल आणि ते वनस्पतीकडनं बाष्पीभवन होणार, परत दवारूपात परत जमिनीवर येणार, दवारूपात जमिनीवर आलं की परत ती तिकडची असणार ती झाडं किंवा आच्छादन शोषून घेणार, हां, त्याला तू योग्य आर्द्रता चक्र म्हणतेस, बरोबर की नाही? म्हणजे तू वाचलंयस त्याप्रमाणे, तुझा अभ्यास केलायस त्याप्रमाणे आणि कोठारे सरांनी ते आपल्याला समजवलेलं आहे. मग ह्या सगळ्या गोष्टी त्यांना जे पाठवल्या आहेत त्या तू इथे त्यांना छोटे छोटे प्रयोग करून दाखवणार आहेस, बरोबर.
दाखवणार.
म्हणजे त्यांना तो विषय व्यवस्थित समजेल. आता तुझ्या त्या कार्यशाळेची जी काही योजना आहे, पहिल्या दिवशी तू काय करणार आहेस?
पहिल्या दिवशी आजूबाजूला जे काही आहे आमच्या फिरण्यासारखी जी ठिकाणं, तिकडे नेणार आणि त्यांना दाखवणार आहे. तिकडे पण दीर्घ आर्द्रता, लघु आर्द्रता दाखवण्यासारखं असेल तर ते पण दाखवणार.
म्हणजे तिथे त्यांचं मनोरंजन पण करणार आणि त्यांना नैसर्गिक सौंदर्य पण दाखवणार. हां, आणि प्लस विज्ञान म्हणजे ते दीर्घ आर्द्रता, लघु आर्द्रता, हवामान, म्हणजे जो निसर्ग आपल्याला खूप आनंद देतोय तो आपण टिकवला पाहिजे. मग त्यासाठी काय काय करायला पाहिजे ते पण अनुभवून देणार.
ते पण.
आणि मग इथे येऊन आता आपण काय करू शकतो, काही गोष्टी असणार त्या आपल्या हातात नसणार, बरोबर ना? पण आपण काय करू शकतो ते तू इथे परफेक्ट दाखवणार काय. आणि मग हे दाखवल्यानंतर तू बाजूच्या शेतकऱ्यांना पण करणार. हां, तुझा मानस आहे की आरवली गावातल्या सगळ्या शेतकऱ्यांना नैसर्गिक शेतीकडे वळवायचं. हां, त्यासाठी तू कार्यशाळा घेणार 1 ते 15, प्लस भटकाकांचा 1 वर्षाचा कोर्स करायला त्यांना लावणार, बरोबर? आणि त्यांची नैसर्गिक शेती परिपूर्ण झाली की तू FPO स्थापन करून प्रक्रिया उद्योग आणि त्याचं मार्केटिंग करणार. आता प्रक्रिया उद्योगमध्ये इथे पण तुम्ही प्रक्रिया करणार का छोट्या छोट्या पारंपरिक पद्धतीने?
हो.
हां, पारंपरिक पद्धतीने तुम्ही कोकमाचं सरबत, कोकमाची कोकमं, हां, नंतर कोकम तेल, नंतर खोबरेल तेल, त्याची परत केसाचं तेल वेगळं, बाकी काय आणि प्रक्रिया, वेफर्स वगैरे वगैरे, ज्या आपली गरज आहे, ठीक आहे, आपल्याला ते लागतं स्नॅक, ते पण आपण पारंपरिक पद्धतीने कसं करू शकतो. आणि त्याच्यात ते करत असताना तू कार्बन फूटचा विचार करणार की नाही? हां, तर वा, छान झालं हे तुझं, छान झालं आहे काय.
हो.
आणि आता हा आराखडा झाला आहे, तू आता जाऊन तिथे परत ह्याच्यावर चेक कर. हां, जीवेशाने तुला हे एवढं मार्गदर्शन केलं आणि ते तू आत्मसात केलंस, तू हे स्वतः बनवलेलं आहे सगळं, बरोबर? आता तू जमिनीवर पण तू ते बघून घे. हां, एकदा आराखडा पक्का कर, घरातली सगळी मंडळी बसून तय करा आणि मग हळूहळू कार्यशाळा घेऊन त्याच्यात त्या सहकार्यातनं तू हळूहळू हा प्रोजेक्ट पूर्ण करायला सुरुवात कर. ह्या कार्यासाठी जीवेशाकडनं तुला शुभेच्छा.
धन्यवाद.